शेवगाव पाथर्डी तालुका म्हणजे पांढऱ्या सोन्यानं नटलेला. सगळं अर्थकारण या पांढऱ्या सोन्याभोवती फिरतं. या भूमीची विशेष बाब म्हणजे चांगल्या प्रतीचा कापूस या भूमीत पिकतो. शेतकरी आपल्या कुटुंबाबरोबर कपाशीचं उत्पादन वाढावं म्हणून राब राब राबतो, घाम गाळतो. कपाशीचं पीक म्हणजे महिलांच्या मुळावर आलेलं. लागवडीपासून ते कापूस वेचणीपर्यंत महिला भगिनींना शेतात राबावं लागतं. त्या बोंड बोंड गोळा करून कापसाची घरात थप्पी रचतात. त्यात निसर्गाचा लहरीपणा. कधी पाऊस कमी जास्त तर कधी रोगराई, बोंडअळी, थ्रिप्स यासारख्या रोगांपासून संरक्षण करत शेतकरी उत्पादन काढतो.
सन 2004 कापूस एकाधिकार योजनेमार्फत शासन कापूस खरेदी करत होतं. फेडरेशनच्या गेटवर शेतकरी बैलगाडी आणि ट्रॅक्टर भरून कापूस विक्रीसाठी आणू लागले. गेटवर लाईनी लागल्या. कापसाचं माप व्हायला 2-3 आठवडे लागू लागले. 40 किलोची एक पल्ली या पद्धतीनं कापसाचं माप व्हायचं. इलेक्ट्रॉनिक वजन काटा नव्हता. थंडी गारठ्यात बैलगाडी ट्रॅक्टरसह लाईनमध्ये लागलेले आणि हतबल झालेले शेकडो शेतकरी डास किड्यांनी चावे घेऊन अक्षरशः घायाळ झाले होते. अहो, नैसर्गिक रोगाशी शेतकरी दोन हात करतो, पण लोकप्रतिनिधींच्या डोक्यात शेतकऱ्यांविषयी पडलेला रोग त्याला शेतकरी काहीही करू शकत नाही आणि तिथंच तो बिचारा हरतो आणि मग त्याला मदत हवी असते आपल्या नेत्याची.
शेतकऱ्यांनी ही बाब शिवाजीराव काकडे यांच्या कानावर घातली. शेतकऱ्यांना या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी शिवाजीराव काकडे पुढं सरसावले आणि या प्रश्नासाठी आंदोलन केलं. त्याचा परिणाम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर शेतकऱ्यांचं माप होऊ लागलं आणि बळीराजाच्या सुकलेल्या चेहऱ्यावरील हास्य पुन्हा फुललं. शेतकऱ्यांनी घाम गाळून काढलेल्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून प्रत्येक प्रश्नावर लढतात ते म्हणजे श्री शिवाजीराव काकडे व सौ हर्षदा काकडे. तुमची आमची शक्ती Janshakti Vikas Agadhi.